आता हलक्यातला कपडा घेतला तर असंच असतं बरं. आमची एक मिनिट. आणि केवढे सगळे ड्रेस कापायला घेतलेत बघा तुम्ही. हा एक पार्ट झालाय अस्तरवाला, ठीक आहे. तर ह्याला ठेवते मागं. लय तब्येतीनं आहे आणि मटेरियल खूप छोटे आहेत. आता त्या हिशोबानंच मला करावं लागणार आहे. जॉईंट आहे भरपूर. आणि आता हे बघा, इकडं सगळं त्याचेच आहेत. हे बापरे, अजून दोन शिवून दिलेत. आणि आता एकदमच कापायचे त्याचे. अस्तरवाले घेतले पहिले. आले बघा फ्लाईट, काय खरं नाही. अस्तर घेतले पहिलं कापून. त्यासाठी उंची चाळीस आहे, कपडा पण उंचीला कमी येतोय. आता हलक्यातला कपडा घेतला तर असंच असतं बरं का. हे बघा, सगळीकडून जोड जोड लावायचं नुसतं. हां, हे असं आहे. आता कटिंग करून घेते हे. बाकीचा वाचतोय त्याच्यात का नाही आपल्याला कट करायचा आहे. आता गळ्याला कुठून काढायचं सांगा मला. गळा आपण कुठून काढायचा तिचा, असं आहे. खूप खूप म्हणजे खूप का नाही गळा. आता गळ्याला कापड कुठून आणायचा, अस्तरची यूज करायला लागेल माहिती आहे का. आता ह्यो आहे ह्यो. आता बघा त्याची बनवून शिवून का नाही पंधरा बाजू आहे. हा दोन ड्रेस झाले, एक ड्रेस झाला सॉरी. तर आता बघा शिवून हा ह्या ड्रेसचा गळा थोडा लूज आहे. शिवून साडे पंधरा आहे म्हणजे सोळा समजा. आता तिचं साडेतेरा कपडा आहे. हे बघा साडेतेरा कपडा आहे. तर कसं व्हायचं मग, कुठे गेलं ते हे जॉईंट वगैरे लावायचं आपलं पुढच्या साईडला केलं, फॅशन पण होऊन जाईल आणि हे पण होईल. तर त्याच कलरचा आता दुसरा आपण कटिंग करू. हा एक झाला, त्याचे सगळे त्याच त्याच कलरचे आहेत बघा. हे बघा आता हा कटिंग करते. परफेक्ट कटिंग करायचं म्हणजे एकदम माप फेकून टाकलेत ते अस्तर, म्हणजे ह्यांचं अस्तर आहे ना, अस्तर आहे. पटियालावर एवढं लॉंग कुडता पण चांगला वाटत नसतो, ठीक आहे.
आता हे आहे, ला उंची बघून आपले साडे तेरा घडी आहे, हे जे साडे चौदा अशी आहे. हे बघा, ही आहे त्याची दुसरा अस्तरचा पाट. सॉरी, त्या इमानानं का नाही तुम्हाला पण काय कळणार नाही. दमनवते फ्लाईट खूप सगळंच. हे बघा, दोन अस्तर एकदमच कटिंग केले दोन टॉपचे मी, त्यामुळं शिवून आपल्याला चाळीस पाहिजे टॉप. क्या हुआ? तर आपल्याला उंचीचा बघू, चाळीस भरपूर घ्यायला लागणार आहे, पूर्णच घ्यायला लागणार आहे. बघा ड्रेस निघतोय का? पिलू स्टॉप कर जा. तर आता ही कटिंग करून घेते, बघते बसतोय का कसा, खूप तकलीफ व्हायला लागले बघा बरं. हे बघा कसं कटिंग करणार मी आता. इथून पुढं चाळीस पाहिजे. तर चला थोडं आवाज कम कर बेटा. तर आता का नाही जेवण वगैरे झालं आमचं आणि मी शिलाईला बसले. हो का प्लेटा टाकते, पटियाला शिवत आहे मी. तर हे बघू शकता तुम्ही, अशी डिझाईन टाकलेली आहे बॉटमची. एक मिनिट, हे बघा. आणि शिवून आता जेवून गेले फौजी साहेब पण आमचे. आणि त्याच्यानंतर घरातली कामं वगैरे सगळे केले. पार्सल आलं माझं, खोलायचं आहे. काही कॅमेऱ्याला काय होतं हे? हां, तर बघू शकता तुम्ही, लाईट ऑफ करून बघू आपण. हां, तर हे केलं आहे. आता शिवायचे आहे, जोडायचं एक पिंक पॅन्ट शिवले. पिलू असे मत कर, पटियाला शिवले, पाच शिवायचे आहेत मला हे पटियाला एकाच मापाचे. ठीक आहे, काय करावं काय समजत नाही, कपडा कमी आणि बायका झालेत खूप मोठ्या. तर ही खूप हेवी ड्रेस आहे. मी तिला कॉल केला, सगळे ड्रेस मी कटिंग करून घेतलं, कारण तुम्हाला व्हिडिओ बनवलं की तासात एक ड्रेस कटिंग करायचं होत होतं, कारण ॲडजस्टमेंट करायला खूप वेळ लागत होता. त्यासाठी व्हिडिओ स्टॉप केला आणि मी कटिंग करून घेतलं. तर चला मी पटियालाची प्लेटा टाकलेत आणि आता का नाही बॉटम कसे बनवलेत हे तुम्हाला दाखवलं. तर आपल्याला बॉटम शिवायचे आहे सहा बारा इंचाची. पिलो आवाज कम कर थोडा. तर बारा सहावर मी मार्किंग करून घेते. तर हे बघू शकता तुम्ही, सहा इंचावर आपल्याला सगळे चुनक वगैरे टाकून घेतले. ह्याच्यामध्ये सुया खूप हे होतात बरं का. थांबा, एक मिनिट.
बेबी लग जा, बेबी लग जा, बेबी लग जा.
बेबी लग जा. ऐका तिकडं, गाईचं बेबी लागलंय. इथं बघत आहे गायू अं, डोरेमन, त्यासाठी मी स्टॉप केला अं, आवाज आणि मी देते. तर चला, सहा इंचाची आपली बॉटम ठेवलेला आहे, खालची मोहरी अं, म्हणजे बारा इंच. आणि आता फटाफट फटाफट शिलाई मारते. आणि ड्रेस तिचा जो ब्लाऊज आहे तो डिझाईनवाला आहे, बॅक डिझाईन. तर ही सगळे ड्रेस तिला रेडी करून द्यायचे आहेत आणि दुसरे पण इमर्जन्सी चालूच आहेत. म्हणलं चला, काय नाही होत, अं, द्यायचं हळूहळू म्हणून. तर हे बघा, सहा इंच इथं पण मी मार्किंग करून घेतलं आणि सहा इंचानंतर हो का इथं मागं पुढं असे शिलाई करून, छोटी शिलाई करून घेतली. आणि मोहरी पण दाखवते तुम्हाला. डबल शिलाई अं, मी फिरवत आहे, सिंगल नाही. सिंगल म्हणजे अं, बसले उठले की ती पटियाला असो, पॅन्ट ट्राउझर असो, मी डबल शिलाई लावत असते. तर इथं डबल शिलाई लावून घेतलेली आहे. तुम्हाला मोहरी दाखवते. चला, हे को- हे बघू शकता तुम्ही, किती सुंदर वाटते. तर बघा, पॅन्ट शिवून. ये पिंक वाली भी दिखा देते बेटाला. पिलू, पिंक वालीला उधर ही. हे दोरा पण चेंज केला बरं का. हो, खूप दोरं लागते पटियालामध्ये का नाही, जास्त दोरं लागते तिथं रबे. हां, तर ते पण शिवले. पाचही पण पाचही पॅन्टा कंप्लीट झाली. त्यात आपल्या चार आहेत ह्याच्या. एक मिनिट, ह्याचं थोडं कॅनव्हास कापून घेऊ. चार आहेत पटियाला, म्हणजे पाच आहेत, सहा ड्रेस आहेत तिचे तसे. पाच पटियाला आणि एक ट्राउझर पॅन्ट आहे, पॅन्ट प्लाझो. तर त्यासाठी हे आता मी जेवण वगैरे केल्यावर, जेवण झाल्यावर एक बनवली, त्याच्या आधी एक बनवली, थोडीशी रात्री जोडलेली त्याला. तर बघू शकता तुम्ही, हे बनवायला खूप वेळ लागतो बरं का हे. तर ही पण शिवून झाली. हेला थोडं वेगळं टाकलेलं आहे. अवघड असतं हे, पण केलं की कुठलंच अवघड नाही. ठीक आहे, तर हे दोन्ही झालं. आता थोडंसं इंटरलॉक करते. पिलू, दुपट्टा दे तो, दोनों भी पड़े हैं. पिको करायचे. कहाँ गई पिंक वाली? पिंक वाली कहाँ गई?
मुझे नहीं पता.
अभी तो तूने निकाली थी.
हाँ, सॉरी.
बघितलं का पोरगी कशी करते? ह्या दोन्ही पण पॅन्ट अशा शिवल्या बरं का. हेल्दी खूप आहे. पाच पॅन्ट पाचही झाले शिवून, दाखवते तुम्हाला. पटियाला आहे, पाच पटियाला आहे, एक पॅन्ट ट्राउझर आहे. ती घेऊन गेली, त्याला जायचं होतं घालून, मग घेऊन जा म्हटलं ट्राउझर पॅन्टला. तर हे बघा, झालं हे.
आता ही वडण्या आहेत. विद्याताईंसारखीच वाटते का नाही सेम साडी? तर पिको फॉल आणि ब्लाऊज शिवायला आले, सेम महाराणी साडी परत. तर चला, मी पदराच्या साईडला ब्लाऊज पीस आहे, कटिंग करून घेतलेला आहे. आणि आता ह्या साईडचं बघा, इथं फॉल जोडायचा आहे. तर व्यवस्थित एक धागा लास्टपर्यंत ओढून घेणार आहे, परत कटिंग करून पिको फॉल करणार आहे. तेव्हा साडी एकदम फिनिशिंगमध्ये घालताना पण व्यवस्थित होते. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला, आता अस्तर आणायला लावते. आणि व्हिडिओ कसा वाटला?